व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिना ही स्वभावासाठीच तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. जानेवारी महिना, या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. दुसरा, या लोकांना शिकायला आणि शिकवायला आवडतात. तिसरा, इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. चार, हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगलेच माहीत असते. फेब्रुवारी महिन्यात जन्माला आलेले लोक. एक, यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. दोन, आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. तीन, हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान सहान गोष्टीवर यांना लवकर राग येतो. आता बघूया मार्च महिन्याबद्दल. एक, या महिन्यात जन्मलेले माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. दोन, यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. तीन, हे माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. चार, यांच्यातील विश्वासू गुणामुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घरची सजावट करण्याची आवड असते. आता एप्रिल महिन्याबद्दल जाणून घेऊया. एक, या महिन्यात जन्मलेले व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असतात. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. ही व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. तीन, यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. चार, कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप खंबीर असतात. मे महिन्याबद्दल जाणून घेऊया. एक, ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोडी जिद्दी स्वभावाची असतात. दोन, यांचे विचार स्थिर असून इतरांना सहज प्रभावित करतात. तीन, ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. यांना राग लवकर येतो. आता जून महिन्यात जन्मल्याबद्दल माहिती करून घेऊया. एक, ज्या लोकांचा जन्म जून महिन्यात झालेला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असतात. दोन, ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. तीन, सतत नवीन गोष्टी त्यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. चार, अत्यंत संवेदनशील असतात तसेच सतत बोलत राहणारे असतात. पाच, ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर राग आणि चिडचिड करतात.
जुलै महिना. एक, या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. दोन, या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाचा परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. तीन, ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करीत नाही. ऑगस्ट महिन्यातल्या लोकांबद्दल जाणून घेऊया. एक, या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसमुख स्वभावाचे असतात. दोन, यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो, सर्वांची काळजी करतात. तीन, प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला आवडतात. चार, ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधीकधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर. एक, ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. दोन, इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. तीन, ही माणसे फार बुद्धिमान असतात तसेच विश्वासू आणि प्रामाणिक असतात. ऑक्टोबर महिन्याबद्दल जाणून घेऊया. एक, या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतात. दोन, यांना नवीन मित्र करायला आवडते. यांना प्रवास करायला आवडतो. तीन, ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नाच्या दुनियेत रमायला यांना खूप आवडते. नोव्हेंबर महिना. एक, या महिन्यात जन्म घेणारे माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. दोन, त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यास खूप उत्सुकता असते. तर चला आता डिसेंबर महिन्याबद्दल जाणून घेऊया. एक, डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असतात. दोन, यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. तीन, या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ असतात. चार, ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.